एक डॉक्टर रुग्णांचा, समाजाचा आणि माणुसकीचा. पाहुयात SBNचे प्रतिनिधी सुनील जवंजाळ यांचा डॉक्टर डेचा स्पेशल रिपोर्ट. सांगोला तालुक्यातील पश्चिम टोकावर असणारं बलवडी नावचं गाव, सिद्ध नावाचे मंदिर, लोकरीपासून बनवली जाणारी उबदार घोंगडी आणि धार्मिक कार्यक्रमाच्या आयोजनाचे गाव म्हणून तालुक्यात परिचित आहे. परंतु सांगली, जत, कवठेमहांकाळ, मंगळवेढा या परिसरातील लोक बलवडी गावास डॉक्टर शिवाजी ढोबळे यांच्या नावाने ओळखतात. रोज 150 ते 200 रुग्णांना तपासून अतिशय कमी खर्चात ते औषध उपचार करतात. 1983 पासून सुरू असलेली ही सेवा अविरतपणे सुरू आहे. रुग्णाला दिला जाणारा आधार, मोजकेच पण काळजापर्यंत पोचणारे बोल, अत्यल्प सेवा शुल्क या वैशिष्ट्यांमुळे ते दूरवर पोहोचले आहेत. ते रोटरी क्लबचे सदस्य असून गावातील अनेक धार्मिक कार्यात त्यांचा पुढाकार असतो. रात्री अपरात्री कधीही रुग्ण त्यांच्यापर्यंत आला तर तितक्याच आस्थेने ते सेवा बजावतात. विविध प्रकारचे वैद्यकीय कॅम्प आयोजित करून गरजू रुग्णांना योग्य त्या उपचाराकरिता जिल्हा रुग्णालयात पोहोचवतात. तालुक्याच्या ठिकाणी सर्व सेवानियुक्त रुग्णालये असतानाही बरेच रुग्ण बलवडीसारख्या ग्रामीण भागात डॉक्टर ढोबळे यांच्याकडे येतात. समाजातील प्रत्येक घटकापर्यंत ते पोहोचतात, त्यांची दुःख जाणून घेतात. त्यामुळे त्यांची ओळख एक डॉक्टर रुग्णाचा, समाजाचा आणि माणुसकीचा अशी केली जाते.
1983ला रिमोट एरियात प्रॅक्टिस सुरू केली आणि ही प्रॅक्टिस अतिशय किचकट आहे. ग्रामीण भागात जनरल प्रॅक्टिशनरला सगळ्या गोष्टी बघावं लागतात. अगदी अटॅकचा पेशंट आला तरी बघावं लागतो, एखाद्या वेळेस अडलेली बाळंतीण आली तरी बघावं लागतं. आज सोनोग्राफी निघाली त्यावेळी हा प्रकार नव्हता. अगदी डिलिव्हरीच्या वेळीसुद्धा पेशंट त्याच वेळी बघायला मिळायचं आणि डिलिव्हरीनंतर बऱ्याच वेळा मग रक्त नसल्यामुळं पेशंटला चक्कर येणं त्याही गोष्टी असायच्या. लहान मुलं डिहायड्रेशनमुळं अगदी सिव्हिअर डिहायड्रेशनमध्ये लोक आणत होते, कारण त्यावेळी सुईणी, आया, देवदेव ह्या प्रकार जास्त होता त्यावेळी. आणि अशा पेशंटला ORS द्यायचं म्हटलं तरी त्या लोकांच्याकडे पैसे नसायचे. अशा सगळ्या क्रिटिकल परिस्थितीत सुरुवात केली त्यावेळी. आजच्या पण तारखेला डे नाईट मला सर्व्हिस द्यावी लागते. रात्री 3ला एखादा अटॅकचा पेशंट येतो, प्राथमिक उपचार करून जर नाही पाठवला तर त्या पेशंटच्या दृष्टीने पण रिस्की असते. मी तोंडानं सांगणं चुकीचं आहे. आज लांबून पेशंट येतात, बाजूचा सांगली जिल्हा, इकडं मंगळवेढा तालुका किंवा महूद वगैरे त्या भागातून येतात आणि सगळ्या प्रकारचे रुग्ण हँडल करावे लागतात.